नमस्कार, माझं नाव विजय सुर्वे. मी Lagna Sohala Mumbai साठी काम करतो. मी खूपसे आता व्हिडिओ जे जुने केलेले होते त्यांना रिवाईज करतो आहे. रिवाईज करतो म्हणजे त्यावेळेस आम्ही खूप शॉर्टकटमध्ये ते व्हिडिओ बनवले होते आणि लोकांना त्याच्यातली खूपशी गोष्ट समजतच नव्हती, खूपशा गोष्टी त्याच्यातलं समजल्याच नाही. तर त्याच्यातलाच एक व्हिडिओ आहे की मूळ पुरुषाला किंवा वसाला हाक मारणे, मूळ पुरुषाला किंवा वसाला हाक मारणे. तर त्या संदर्भात आपण आज खास हा व्हिडिओ ठेवतो. लक्षात घ्या, तुम्ही जेव्हा लग्नाचा विषय घेता, तुमच्या मुलाचा किंवा मुलीचा लग्नाचा विषय घेता किंवा जो स्वतः मुलगा स्वतःच्या लग्नाचा विषय घेतोय, तर त्याने प्रथम काय करावं, त्याने प्रथम काय करावं? बघा, तुमची आर्थिक परिस्थिती चांगली आहे, तुम्ही नोकरीला चांगला आहात, तुमचं स्वतःचं घर आहे, ह्या सगळ्या झाल्या बेसिक गोष्टी, ह्या सगळ्या झाल्या बेसिक गोष्टी. पण आपण लग्न का करतो, लग्न करण्यामागचा उद्देश काय? तर लग्न करण्यामागचा उद्देश हा की नवीन सृष्टी निर्माण करण्यासाठी दोन व्यक्ती एकत्र येणं आणि चांगल्या प्रकारे ते आयुष्य जाणं, त्यांचं पुढचं आयुष्य, यासाठी आपण लग्न करतोय. तर लग्न करताना आपण ज्या सृष्टीच्या निर्मात्याकडनं जन्माला आलोय, ज्या सृष्टीच्या निर्मात्याकडनं आपण जन्माला आलोय, म्हणजेच आपला मूळ पुरुष, किंवा ज्याला आम्ही मराठीमध्ये काही लोक आम्ही वसाचा मालक असं म्हणतो, कोकणामध्ये असाही शब्द आहे वसाचा मालक किंवा मूळ पुरुष असा शब्द आहे. तर तुम्हाला तो समजून कसा घ्यायचा आहे तर समजून घ्या. समजा माझं नाव आहे सुर्वे, माझं आडनाव आहे सुर्वे, तर माझा जो कोणी मूळ पुरुष आहे सुर्वे वसाचा, जो मला माहिती नाही पण त्याच्यामुळे माझी सृष्टी निर्माण झाली, मी त्या सृष्टीतला एक भाग आहे आणि आत्ता माझी सृष्टी पुढे वाढवण्यासाठी, माझ्या सुर्वे आडनावाला पुढे घेऊन जाण्यासाठी माझं लग्न होणं गरजेचं आहे. आणि अशा वेळेस माझा जो सृष्टीचा मालक आहे, जो माझा मूळ पुरुष आहे, त्याला मी जर उभा केला, त्याला जर मी हाकाला उभा केला, त्याला जर मी बोलावणं केलं की बाबा ये, माझा लग्नाचा विषय आहे आणि आपल्याला नवीन सृष्टी निर्माण करण्यासाठी माझं लग्न होणं गरजेचं आहे, तेव्हा तुझी इथे उपस्थिती खूप गरजेची आहे, असं जेव्हा आपण त्याला हाक मारतो तेव्हा आम्ही त्यांना म्हणतो की वसाला हाक मारणे किंवा मूळ पुरुषाला हाक मारणे. आता ही प्रोसेस कशी होते ते पहिलं समजून घ्या. आता तुम्ही म्हणाल की असं काय होतं काय, असं काय गरज आहे का? तर लक्षात घ्या, तुम्ही दोन व्यक्ती जेव्हा एकत्र येता नवरा बायको म्हणून, तेव्हा तुम्ही नवीन सृष्टी निर्माण करत असता. आणि ती नवीन सृष्टी निर्माण करण्यासाठी त्या दोन्ही फॅमिलीचे मूळ पुरुष जे वस आहेत ते एकत्र येणं गरजेचं आहे. त्यांची तुम्हाला आशीर्वाद पाहिजे, त्यांचे जर तुम्हाला आशीर्वाद मिळाले तर तुमची जी सृष्टी आहे ती आणखी लवकरात लवकर पुढे जाईल. म्हणून आज जेव्हा आपण एखाद्या लग्नाचा विषय घेतो, मुलाचा किंवा मुलीचा, तेव्हा प्रथम तुम्ही तुमच्या देवाऱ्याच्या इथे एक नारळ ठेवा, एक नारळ ठेवा, एखादा विडा ठेवा, 5 पानांचा विडा ठेवा, सुपारी 1 रुपया आणि एक नारळ, आणि त्याच्या बाजूला पेढे ठेवा किंवा साखर ठेवली तरी चालेल. हे कशासाठी? तर तुमचा जो मूळ पुरुष आहे त्याला हाक मारा, त्याला सांगा की बाबा मी, म्हणजे तुमचं पूर्ण नाव घ्या, आई वडिलांनी असेल तर आणि पूर्ण नाव घ्यायचं आणि सांगायचं माझा मुलगा विजय सुर्वे याचा लग्नाचा विषय आम्ही घेतोय, तेव्हा तू आमचा मूळ पुरुष आहे किंवा तू आमचा वसाचा मालक आहे, तू आमच्या हाका शब्दाला उभा राहा, आम्ही ह्याच्या लग्नाचा विषय पुढे नेण्या अगोदर तू तो पुढे घेऊन चल आणि आम्हाला मार्गदर्शन कर आणि लवकरात लवकर आमच्या मुलाचं मुलीचं लग्न होऊ दे आणि तू त्या लग्नाच्या ह्याला उपस्थित राहा. असं आपण त्याला एक छोटंसं गारणं, हे गारणं तुमच्या गावातलं कोणी जे वयस्कर लोक आहेत त्यांनाही समजतं की हां बाबा हे करायला पाहिजे. तुम्ही त्यांना सांगितलं की आपल्या वसाला उभं करायचं आहे किंवा मूळ पुरुषाला उभं करायचं आहे, तर ते 100% तुम्हाला सांगणार की हां इथे असं नारळ ठेवा, 5 पानांचा विडा ठेवा, आपण तो गारणं लावूया. आणि हे तुम्हाला घरात करायचं आहे, काय कुठे जाऊन देवळात कुठे करायची गरज नाही आहे. तुमचा मूळ पुरुष हा तुमचाच तुम्ही आहात ना. तुम्ही जसे सृष्टी निर्माण होला, तुमच्या आजी आजोबा पंजोबा हे तुम्हाला आठवत आहेत, मग आत्ता पुढची येणारी पिढी ही तशीच पुढे जाणार आहे ना. मग त्यासाठी आपण त्या मूळ पुरुषाला उभं करणं गरजेचं आहे. तर तुमची आर्थिक परिस्थिती चांगली झालेली आहे, तुमची नोकरी चांगली आहे, हे सगळं मला मान्य आहे, पण जेव्हा तुम्ही मूळ पुरुषाला उभं करणार, त्याला एक श्रीफळ देणार, त्याला हाक मारणार, त्याला आकाशब्दाला उभा करणार आणि त्याच्यानंतर पुढच्या दिवशी ते श्रीफळ तुम्ही वाढवायचं आहे आणि ते प्रसाद म्हणून तुम्ही ते खायचे. पण ह्या सृष्टीतला जो निर्माता आहे तुमचा, त्याला ते फळ दिल्यामुळे तो हाका शब्दाला धावून येतो आणि तुमचा जो लग्नाचा विषय आहे तो लवकरात लवकर पुढे जाण्यासाठी तो प्रयत्न करतो आणि तुम्हाला मार्गदर्शन करतो. तुम्हाला काही गोष्टी समजल्या नाही तर तो तुम्हाला दाखवतो की हे कर, असं कर.
दाखवणारी व्यक्ती वेगळी असते, पण सांगणारा तो मूळ पुरुषच असतो. तो तुमचा वस असतो, तो तुम्हाला कुठून ना कुठून सपोर्ट करतो आणि तुम्हाला सांगतो की इकडे हे कर, तिकडे ते कर. आणि अशा पद्धतीने तुम्ही जेव्हा मूळ पुरुषाला उभे करता तेव्हा मूळ पुरुष हा तुमच्या आकाश शब्दाला उभा राहतो. तुम्ही एखादी पत्रिका बघायला चाललायत, जस्ट इमॅजिन करा, तुम्ही एखाद्या मुलीला बघायला चाललायत किंवा मुलाला बघायला चाललायत, तर तिथे जर काही वाईट शक्ती असते तर तो पहिलाच तुम्हाला हिंट करतो, म्हणजे ती पत्रिका बघायलाच जायची गरज नाही होत. आणि जर चांगली पत्रिका असेल तर तुम्ही जाताय तर तुमच्या चांगले चांगले रिझल्ट तिथे दिसतात, तुमच्या जाण्याच्या मार्गातले रिझल्ट तुम्हाला दिसतात की अरे वा, आम्ही गेलो, मुलगी बघितली, पसंत आहे. मग ह्या गोष्टी पटापट होतात, थांबल्या जात नाही. आणि इथं काय होतं, खूपशा वेळेस मुलांना मुलींना पत्रिका येतात, कधी कधी पत्रिका जमतातही, कधी कधी त्या पत्रिका जमल्या तरी नकार येतो, कधी कधी नकार येत नाही पण काही सांगितलंही जात नाही, काही सांगितलंही जात नाही, फक्त होल्डवर ठेवून देतात. तर ह्या सगळ्या गोष्टी कशामुळे होतात? जर तुमचा जो मूळ पुरुष आहे तो तुमच्या आकाश शब्दालाच उभा नाही आहे तर तो तुम्हाला सपोर्ट कसा करणार? तर तुम्ही ह्या गोष्टी नक्की करा. तुमच्या मूळ पुरुषाला वसाला हाक मारा, त्याला एक श्रीफळ द्या, 5 पानाचा विडा द्या, साखर द्या आणि बोलवा त्याला, तो नक्की तुमच्या कामाला येईल, तो तुम्हाला सपोर्ट करेल. बघा, माझा हा तुम्हाला विषय योग्य प्रकारे वाटला तर नक्की माझा चॅनल लाईक करा, सबस्क्राईब करा आणि तुमच्या नवीन कुटुंबातल्या सदस्यांकडे हे चॅनल सबस्क्राईब करायला पाठवा आणि सांगा की आमचे हे व्हिडिओ बघा म्हणून. धन्यवाद.